नमस्कार मित्रांनो, आज आपण जे बांधकाम कामगार विभाग आहे त्यामध्ये बऱ्याच बांधकाम कामगारांनी नोंदणी केलेली असते. त्यामध्ये आपण काय करतो, फक्त पेट्या आणि जे भांडे आहेत ते त्याच्यावरती जास्त लक्ष दिलं जातं. मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त सुद्धा खूप साऱ्या योजना महामंडळाच्या आपल्याला दिल्या जातात. तर त्या योजना काय आहेत ते तुम्हाला या व्हिडिओमधून सांगतोय. सगळ्यात महत्त्वाचं पहिलं आहे सामाजिक सुरक्षा योजना. त्या सामाजिक सुरक्षा योजनामध्ये कामगार कामगाराच्या लग्नासाठी आपल्याला पैसे भेटतात, तीस हजार रुपयापर्यंत आपल्याला तिथे मदत मिळते. त्यानंतर आहे जर कामगाराची एखादी मुलगी असेल तर त्या मुलीच्या लग्नासाठी एकावन्न हजार रुपयापर्यंत आपल्याला मदत दिली जाते. यानंतर साधन खरेदीसाठी, साधन म्हणजे काय, जे आपण बांधकाम कामगार दाखवतोय त्यामध्ये आपल्याला पाच हजारापर्यंत मदत मिळते. आता हे अपघाती मृत्यू, नैसर्गिक मृत्यू आणि अंत्यसंस्कार खर्च हे व्हायला नकोय, पण याच्यामध्ये तुम्हाला पाच लाखापर्यंत अपघाती मृत्यू झाला तर पाच लाखापर्यंत मदत मिळते, नैसर्गिक मृत्यू झाला तर दोन लाखापर्यंत मदत मिळते आणि अंत अंतिम संस्कार जे असतात त्याचा खर्च दहा हजार हा मिळतो. ते शेवटचे तीन हे मित्रांनो, जर आपल्या कुटुंबातील कोणी व्यक्ती मृत्यू पावलं तर त्यासाठी आपल्याला तिथे मदत मिळणार आहे. यानंतर आहे शिक्षण सहाय्यता. जर तुमचे मुलगा मुलगी असेल तुम्हाला आणि ते पहिलीपासून सातवीपर्यंत शिकत असतील तर त्यांना अडीच हजार रुपये प्रतिवर्ष मिळतो आपल्याला. त्यानंतर आहे आठवी ते दहावीपर्यंत, आठवी ते दहावीपर्यंत पाच हजार रुपये प्रतिवर्ष आपल्या विद्यार्थ्यांना मिळतो जर तुम्ही आपला विद्यार्थी आठवी ते दहावीमध्ये शिकत असेल तर. अकरावी बारावीमध्ये आपल्याला दहा हजार रुपयाची मदत तिथे दिली जाते. त्यानंतर तुमचा मुलगा एखाद्या कोणत्याही नॉर्मल पदवीसाठी जातो, जसं की बी एस सी असेल, बी ए आर्ट्स असेल, बी ए म्हणतो आपण त्याला, कॉमर्स असेल, तर यासाठी आपल्याला वीस हजार प्रतिवर्ष मदत मिळते. यानंतर वैद्यकीय पदवी, जर तुम्ही डॉक्टरच्या फील्डमध्ये मुलांना पाठवताय तर तुम्हाला एक लाख रुपये प्रतिवर्ष, म्हणजे काय, जेवढी आपल्याला फीज लागते मित्रांनो एखाद्या हॉस्पिटल एखादं जे कॉलेज असेल त्याला फीज जे असते त्यामध्ये एक लाख रुपयाची तुम्हाला मदत तिथे मिळते. त्यानंतर आहे अभियांत्रिकी. तर अभियांत्रिकी म्हणजे काय की जे आपण इंजिनिअरिंग करतो तर इंजिनिअरिंगसाठी सहसा साठ ते सत्तर हजार रुपये तुम साठ हजार रुपये तुम्हाला मिळतात. त्यामध्ये असा बेनिफिट आहे की तुम्हाला ही जर स्कॉलरशिप भेटली तर तुमच्या मुलाची पूर्णपणे इंजिनिअरिंग मोफत होऊ शकते मित्रांनो, बरोबर. यानंतर आपण दहावीनंतर मुलांना एम एस सी I टीसाठी टाकतो, त्याची सुद्धा फी तीन ते साडेतीन हजार रुपये आपल्याला फी भरावी लागते. तर ती तीन ते साडेतीन हजार रुपये फी सुद्धा आपल्याला तिथे परत मिळते मित्रांनो. यानंतर आहे तीन नंबरचं म्हणजे आरोग्य व मातृत्व योजना. तर मित्रांनो मातृत्व सहाय्यतामध्ये सामान्य प्रसूतीसाठी म्हणजे नॉर्मल डिलिव्हरीसाठी पंधरा हजार रुपये आणि सीझर, आपण जे आपण सीझर बोलतो आपल्याकडे, त्याला वीस हजार रुपये आपल्याला मिळतात मित्रांनो. आणि गंभीर आजार जर झाला, गंभीर आजाराचा उपचार आपल्याला करायचा असेल आणि अपंगत्व सहाय्यता पाहिजे असेल तर एक लाख आणि दोन लाख, म्हणजे अपंगत्वासाठी दोन लाख रुपये मदत भेटते आणि गंभीर आजाराच्या उपचारासाठी एक लाख रुपये आपल्याला मदत तिथे मिळते. यानंतर आहे गृहनिर्माण व इतर योजना. तर मित्रांनो यामध्ये बघा, तुम्ही जर बांधकाम कामगार नोंदणी केलेली असेल आणि तुम्हाला घर बांधायचे तर त्यासाठी तुम्हाला दोन लाखापर्यंत अनुदान किंवा सहा लाखापर्यंत कर्ज भेटतं आणि त्या कर्जाचं जे व्याजदर असेल ते व्याजदर कमी असतं मित्रांनो, बरोबर. आता याच्या नोंदणी प्रक्रियेमध्ये पात्रता काय आहे, तर अठरा ते साठ वयापर्यंत तुम्ही असायला पाहिजेत. अठरा ते साठ वयामध्ये असाल तर तुम्हाला तिथे पूर्णपणे नोंदणी करता येते. आणि कमीत कमी नव्वद दिवस तुम्ही काम केलेलं, तुम्हाला बांधकाम केलेलं असावं, त्याचं प्रमाणपत्र आपल्याला लागतं. यामध्ये तुम्ही ग्रामसेवक असतील तुमच्या गावातले त्यांच्याकडून घेऊ शकता. त्या व्यतिरिक्त तुम्ही जर एखाद्या ठेकेदार कॉन्ट्रॅक्टरकडे काम करताय, बरोबर, तर ते कॉन्ट्रॅक्टरचं लायसन असेल तर त्यांच्या लायसनवरती सुद्धा तुम्हाला तिथे नोंदणी करून मिळते मित्रांनो. आधार कार्ड, आता यासाठी आधार कार्ड लागणार आहे. फॅमिलीमध्ये जे कुटुंबामध्ये जे व्यक्ती आहेत तुमच्या सगळ्यांचे आधार कार्ड तिथे लागतील. आधार कार्डमध्ये आपल्या त्यानंतर वयाचा पुरावामध्ये आधार कार्ड असेल, एक फोटो लागेल आणि शुल्क किंमत फक्त एक रुपया मित्रांनो आहे त्यामध्ये. शेवट, आता शेवट म्हणजे काय, तर तुम्हाला शेवट तर मित्रांनो बांधकाम कामगारासाठी या सगळ्या गोष्टी तुम्हाला जे सांगितलं.
एक मिनिट.
तर मित्रांनो ही सर्व जे बांधकाम कामगार नोंदणी आहे त्यामध्ये तुम्हाला जास्त खर्च लागत नाही, पण तुम्ही जर खरंच कामगार आहात तरच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या, कारण की काही ठिकाणी जे फेक लाभ घेण्यात आलेले आहे त्यांच्यावरती कारवाई सुद्धा झालेली आहे. तर मित्रांनो यामध्ये खूप सारी मदत मिळते, फक्त तुम्हाला नोंदणी करायची आणि नोंदणी करून ही मदत तुम्हाला मिळवायची आहे. या व्यतिरिक्त तुम्ही रिन्यू केलेलं असेल, नोंदणी झालेली असेल तर सगळ्या योजनासाठी तुम्हाला Sonai Enterprises मदत करणार आहे. तुम्हाला ऑनलाईन प्रोसेस करून दिली, दिली जाईल. जो व्हिडिओच्या खाली नंबर दिला जाणार आहे त्या नंबरवरती तुम्ही कॉल करू शकता. धन्यवाद सर्वांना.